Rahaupdatenews.
अंधशाळेचा कायापालट करणाऱ्या साई भक्तांचा गौरवपूर्ण सत्कार संपन्न. राष्ट्रीय विद्यालय मंडळ संचलित राष्ट्रीय अंधशाळा चाळीसगाव या संस्थेचा दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी कायापालट करणारे आणि शाळेचे नूतनीकरण करून विविध सुविधा उपलब्ध करून देणारे ठाणे येथील साई भक्त सदाशिव वैद्य व श्रीधर चारी यांचा शाळेत आयोजित कार्यक्रमात सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झालेल्या या कार्यक्रमात दोनही साई भक्तांचा सत्कार संस्थेचे चेअरमॅन डॉक्टर विनायकराव यशवंतराव चव्हाण व सचिन बाळासाहेब व सचिव बाळासाहेब विश्वासराव चव्हाण यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, मानपत्र, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आलाय. या दोनही साई भक्तांनी शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पन्नास लाख रुपयांचे भौतिक नूतनीकरणाचं कार्य पूर्ण केलं असून विशेष म्हणजे तीन अंध विद्यार्थ्यांचे दोन्ही डोळ्यांचे ऑपरेशन करून त्यांना दृष्टी प्रदान केली आहे. ही अत्यंत प्रेरणादायी बाब ठरली आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक सचिन यशवंतराव सोनवणे यांनी केले, तर सूत्रसंचालन संगीत शिक्षक अभय कसबे यांनी केले, तर आभार प्रदर्शन संजय घोडेराव यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष शिक्षक आनंद गायकवाड, ज्ञानेश्वर अल्हाटे, अशोक पाटील, महेश शिंदे, बी के बागुल, अधीक्षक राजवल्ली जमादार, लिपिक सौ स्नेहा मोरे तसेच कर्मचाऱ्यांपैकी दत्ता धोटे, राजेंद्र राठोड, शंकर देशमुख, भगवान रील, मनोज पारधी, कल्पना पारधी, राजश्री मगर व वत्सला मोरे यांनी परिश्रम घेतले. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर विनायकराव चव्हाण म्हणाले की सत्य साईबाबा यांच्या प्रेरणेने या दोन्ही साई भक्तांनी जे विधायक कार्य केले त्याबद्दल आम्ही मनपूर्वक कृतज्ञ आहोत. त्यांच्या कार्यामुळे अंधशाळेचे रूप पालटले असून ही प्रेरणादायी कृती आहे. संस्थेचे सचिव आबा चव्हाण यांनीही आपल्या भाषणात दोन्ही साई भक्तांनी केलेल्या पन्नास लाख रुपयांच्या कामाचा उल्लेख करून त्यांचे मनपूर्वक कौतुक केले. तसेच संचालक सुनील बबनराव देशमुख यांनी पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. साई भक्तांचे विशेष कार्य. सत्य साईबाबा यांच्या येत्या तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या शताब्दी वर्षानिमित्त अंधशाळेच्या पटांगणावर दोन दिवसीय अखंड गायत्री मंत्र जप व हवन आयोजित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात चाळीसगाव मधील अंध, मूकबधीर व मतिमंद शाळांतील विद्यार्थी, विशेष विद्यार्थी तसेच भाविक नागरिक सहभागी होणार आहेत. या उपक्रमामुळे परिसरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन तालुक्यात सुख, शांती व वैभव निर्माण होईल असा विश्वास साई भक्तांनी व्यक्त केला. यापूर्वी या दोन्ही साई भक्तांनी भोपाळमधील दोन शाळांचे नूतनीकरण केले असून सध्या चाळीसगाव येथील मतिमंद शाळेत मुंबईतील प्रसिद्ध डॉक्टर्स मार्फत न्यूरोथेरपीद्वारे दिव्यांग मुलांवर उपचार सुरू आहेत. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.